प्रत्याघाताचे धैर्य हिंदूत नाही असे समजू नका. नाही, हिंदू धर्म क्लैब्याची गाथा नाही. हिंदू धर्म निःसंशय सात्विक आणि क्षमाशील आहे. हिंदू धर्म निःसंशय क्रोधशीलही आहे. क्लैब्यम मा स्म गमाहा पार्थ ही हिंदू धर्माची गर्जना आहे. अहिंसा परमो धर्मः ही ज्या हिंदू धर्माची व्याख्या आहे, त्याच हिंदू धर्माची अगत्याची आणि तेजस्वी आज्ञा आहे की अततायीन मायांतम हन्या देवा विचारयन. आणि या दोन्ही आज्ञांचा समन्वय हिंदू धर्मच उत्तम प्रकारे लावू शकतो. हिंसेच्या आणि अहिंसेच्या अर्थाचा समन्वय हिंदू धर्मच उत्तम प्रकारे लावू शकतो. हिंसेच्या आणि अहिंसेच्या अर्थाचा आजकालच्या गांधीजींसारख्या अर्धवट आचार्यांनी जो गोंधळ माजवलाय त्यामुळे ती वचने परस्पर विरोधी दिसतात. परंतु हिंदू धर्माचे मर्मज्ञ आचार्य पूर्वीपासून या शब्दाचा जो अर्थ करीत आलेत तो ध्यानात धरला असता तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयाः हे गर्जत आपलं सुदर्शन उंच उभविणारा कंसकंदन कृष्ण आणि त्याची ती गीता अशी दोन्ही हिंदू धर्माची आणि राष्ट्राची प्रमुखतम आराध्य दैवत का झाली हे सर्वांच्या ध्यानात येण्यासारखं आहे. प्रस्तुत इतकेच सांगणे पुरे आहे की रावणाला वधून श्रीराम विजयी झाले असता सीतादेवी जेव्हा त्यांच्याकडे परत आली तेव्हा लोकरीतीप्रमाणे तिला स्वीकारावे की स्वीकारू नये अशा विषण्ण शंकेने ग्रस्त होऊन रामचंद्र म्हणाले होते, सीते तू परत जा, तुझ्या प्राप्तीसाठी मी रावण मारिला नाही तर रावणाने रघुकुलाचा जो घोर उपमर्द केला त्याचा सूड उगवण्यासाठी मारिला. सर्प जो डसतो तो सीते रक्त पिण्यासाठी डसत नाही तर पुच्छाघाताचे वैर उगवण्यासाठी होय. हे सांगणाऱ्या श्रीरामास हिंदू धर्म आदर्श पुरुष म्हणून पूजित असतो. आणि ज्या युधिष्ठिराचं उदाहरण गांधीजींनी आपल्या नेहमीच्या गोंधळ्या प्रवृत्तीने हिंदू लोकांस यावेळेस उदाहरणीय म्हणून उपमान योजिले आहे, त्या युधिष्ठिरानेच तर 18 दिवस महाभारत लढवले. अर्जुनाला कर्णास मारावयास उशीर झाला तेव्हा हा क्षमेचा पुतळा संतापानं लाल होऊन त्याच्या पौरुषास धिक्कारिता झाला. त्याचे नावच क्षमा स्थिर नसून युधिष्ठिर आहे. म्हणजे क्षमेच्या भागुबाई व्याख्येने विचल न होता युद्धामध्ये स्थिर राहणारा. त्या युधिष्ठिराची उपमा गांधीजींच्या लेखात दिली आहे. अत्यंत क्षमेचा पुतळा म्हणून युधिष्ठिराचे अपमान अशा प्रसंगी हिंदू लोकांपुढे ठेवणं म्हणजे स्वतःच्या वाक्याविरुद्ध स्वतःच अर्थ व्यक्त करणं होय. शंकराच्या उपमा देखील इतक्या अनर्थक आणि हास्यास्पद नसत.
हिंदू हा मुसलमानासारखा वेडगळ कडवा नाही, पण हिंदू कडवा आहे. हिंदू मुसलमानासारखा धर्मोन्मत्त वीर नाही, पण हिंदू धर्मवीर आहे. नाहीतर तो या जीवन कलहात आजवर जगलाच नसता. जुन्या इतिहासाच्या गोष्टी सोडल्या तरी प्रत्यक्षात ह्या गेल्या 10-20 वर्षातच एक नाही, दोन नाही, शेकडो हिंदू तरुण असे निघाले नाहीत काय की ज्यांनी हिंदुस्थानचे स्वातंत्र्यार्थ हसत हसत फासावर आरोहण केले? गव्हर्नर जनरलांना हजारो गोऱ्या सैनिकांच्या नागव्या तरवारीचे पहाऱ्यातून हत्तीवरील हौद्यात आहत केले. 18-18 वर्षाच्या मुलांनी ज्या डिंगराच्या देशभक्तीची आणि अतुल धैर्याची स्तुती चर्चिल आणि लॉइड जॉर्ज यांनी करून त्यास रोमच्या अत्यंत श्रेष्ठ हुतात्म्याशी तुलले, तो मदनलाल डिंगरा हिंदूच होता हे कोणी विसरू नये. हिंदूंमध्ये स्वातंत्र्याच्या ध्येयासाठी फासावर मरणारे किंवा अंदमानात मृत्यूच्या जबड्यात असता क्रांतिगीते आणि स्वातंत्र्य स्तोत्रे गाणारे शेकडो तरुण आणि वृद्ध लोक निघाले, आजकाल निघतायत. श्रद्धानंद, 10 फेब्रुवारी 1927.